घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मराठी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अमित साहेब तुम आगे बढ़ो. मराठी आमच्या हक्काची, मराठी आमच्या हक्काची. जय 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 भवानी.
देवगड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सरकारने काढलेल्या हिंदी सक्ती विरोधात मराठी भाषेचा विजय म्हणून फटाके लावत विजयोत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्यासमोर सरकारने नमती बाजू घेऊन हिंदी सक्ती विरोधातला जी आर रद्द केला. या हिंदी सक्तीच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवला व संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना साथ देऊन सरकार मराठी माणसांवर लादत असलेली हिंदी सक्ती मोडून काढण्यात आली. मुंबई येथे पाच जुलै रोजी साजरा होणाऱ्या विजयी मेळाव्याला सिंधुदुर्गातून शेकडो शिवसैनिक सामील होणार असल्याचे यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी सांगितले.
आज आम्ही हा जो विजयोत्सव साजरा केलेला आहे तो मराठी भाषा हिंदी सक्तीच्या विरोधात जी आमची भूमिका ठाकरे बंधूंनी म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे असतील आणि राजसाहेब ठाकरे असतील यांनी घेतली आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की सरकारने कसं काय नमतं ह्या ठाकरे बंधूंच्या समोर घेतलं आहे, हे सगळ्या ह्या ह्या जनतेने या जनतेने बघितलं, या महाराष्ट्राने बघितलं. आणि खरं म्हणजे ही हिंदी सक्ती जे सरकार करत होतं त्याला अन्यायाच्या विरोधात खरं म्हणजे ठाकरे बंधूंनी आवाज उचलला आणि पूर्ण महाराष्ट्राने त्याला साथ दिलेली आहे. आणि अशा मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा हा विजय आहे. आणि हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी सुद्धा आम्ही पाच तारीखला मुंबई येथे बरेचसे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, हे जाणार आहेत. आणि हा विजयोत्सव साजरा करताना खूप आनंद होतो आहे आणि मराठी भाषेचा हा खरा विजय आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही हा देवगडमध्ये आज विजयोत्सव मराठी भाषेसाठी आणि मराठी जनतेसाठी हा साजरा केलेला आहे.
यावेळी माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, उपजिल्हा प्रमुख यदू ठाकूर देसाई, संदीप कदम, युवासेना उपजिल्हा प्रमुख निनाद देशपांडे, महिला तालुका संघटक हर्षा ठाकूर, तालुका प्रमुख रवींद्र जोगल, जयेश नर, युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर, उपतालुका प्रमुख दादा सावंत, माजी सभापती संजय नेरुरकर, विभाग प्रमुख संतोष दळवी, विष्णू घाडी, प्रसाद दुखंडे, काका जेठे, गणेश वाळके, सचिन लोके, लक्ष्मण तारी, रमा राणे, गौरव सावंत, जितू जाधव आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.